वाढ आदेश निर्गमित. लातूर विभागातील विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय लातूर या ठिकाणावरून या टप्पावाढी संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचं एक पत्र या ठिकाणी निर्गमित झालेलं आहे आणि या पत्रामध्ये नेमकी काय सांगण्यात आलेले आहे, काय काय सर्व सविस्तर माहिती दिलेली आहे, ती सर्व माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर हे जे पत्र आहे या पत्रामध्ये <clears throat> अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हे पत्र निर्गमित झालेलं आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय लातूर यामध्ये काही संदर्भ देण्यात आलेले आहे. पहिला संदर्भ शालेय शिक्षण विभागाचा दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीचा जो शासन निर्णय आहे, त्यानंतर दुसरा शालेय शिक्षण विभागाचा जो शासन निर्णय चोवीस चार दोन हजार तेवीसचा आणि त्यानंतर पुढचा जो शासन निर्णय आहे शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा चौदा दहा दोन हजार चोवीसचा, म्हणजे आता जो पुढील टप्पावाढ जी महायुती सरकारकडून देण्यात आलेली होती पुन्हा दुसरी, त्याचा देखील शासन निर्णय याला संदर्भ देण्यात आलेला आहे. यामध्ये आदेश देण्यात आलेले की उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयामध्ये दिलेल्या निर्देशानुसार शासनाने यापूर्वी चाळीस टक्के अनुदान मंजूर केलेल्या उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, जादा तुकड्या, अतिरिक्त शाखांमधील शिक्षक व शिक्षकेतर पदांना शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस अन्वये दिनांक एक जून दोन हजार चोवीस पासून वाढीव टप्पा वाढीव वीस टक्के म्हणजेच साठ टक्के अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. तरी <clears throat> शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस व शासन निर्णय चौदा दहा दोन हजार चोवीस मधील दिलेल्या अटी व शर्तीच्या अधीन राहून सोबत जोडण्यात आलेल्या लातूर चाळीस, नांदेड एक्केचाळीस व धाराशिव तेवीस उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, जादा तुकड्या, अतिरिक्त शाखा मधील शिक्षक व शिक्षकेतर पदांना दिनांक एक जून दोन हजार चोवीस पासून वाढीव वीस टक्के म्हणजेच साठ टक्के अनुदान वितरणास खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून परवानगी देण्यात येत आहे. आता या पत्रामध्ये ज्या अटी आणि शर्ती सांगण्यात आलेल्या आहे त्यातली पहिली अट आणि शर्त जी आहे, सदरील अनुदान शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस व दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस मधील अटी व शर्तीच्या अधीन राहून मंजूर करण्यात येत आहे. दुसरी, सदर अनुदानाचे वितरण प्रत्यक्ष अनुदान वितरण आदेश प्राप्त झाल्यानंतर त्यामध्ये दिलेल्या निर्देशानुसार देणे बंधनकारक आहे. सदर निर्देशानुसार संबंधित शाळेचे प्राचार्य व अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांनी तातडीने कारवाई पूर्ण करावी, अन्यथा संबंधितांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तिसरं, सदरचे अनुदान ज्या उद्देशासाठी मंजूर करण्यात येणार आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करण्यात येणार नाही याची दक्षता घ्यावी.
सदरचे अनुदान बावीस झिरो दोन सर्वसाधारण शिक्षण, झिरो दोन माध्यमिक शिक्षण, एकशे दहा अशासकीय माध्यमिक शाळांना सहाय्यक, झिरो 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 सात अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान अनिवार्य, बावीस झिरो दोन झिरो पाचशे अकरा छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन मागणी क्रमांक ई दोन या लेखाशीर्ष अंतर्गत खर्च करण्यात यावे. तरी सन दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यतेमध्ये मंजूर शिक्षक व शिक्षकेतर पदांनाच वेतन अनुदानाचे वितरण होईल याची दक्षता घ्यावी. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेतील कार्यरत व वैयक्तिक मान्यता असलेल्या तसेच घोषित करण्यात आलेल्या कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय तुकड्या शाखेवरील शिक्षक व शिक्षकेतर पदांना अनुदान वितरित करावे. संबंधित मुख्याध्यापक प्राचार्य यांनी संबंधित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक बँक खात्यावर सदर वेतन अनुदानाची तरतूद जमा होण्याच्या दृष्टीने वेतन देयक सादर करावीत. सोबत परिशिष्ट अ डॉक्टर गणपत मोरे, विभागीय शिक्षण उपसंचालक, लातूर विभाग, लातूर. म्हणजेच विभागीय शिक्षण उपसंचालक लातूर विभाग या विभागातील या विभागाकडून या शालेय शिक्षण विभागाकडून अत्यंत म्हणजे पहिल्यांदाच हे जे आदेश जे आहे ते निर्गमित झालेले. आता इतर कोणत्या कोणत्या विभागाचे आदेश निर्गमित होतील त्याची देखील माहिती आपण आल्यानंतर ती माहिती आपण बघणार आहोत. याचसोबत जे अंशतः अनुदानित शिक्षक आहेत त्यांच्याकडून देखील जे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयामधील सर्व जे अधिकारी आहे, कर्मचारी आहे यांचं देखील त्या ठिकाणी हे का जे कार्य करण्यात आलेलं आहे लवकरात लवकर, तर त्याकरिता सर्व शुभेच्छा आणि सत्कार त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे अंशतः अनुदानित शिक्षकांकडून. तर निश्चित एक मोठा टप्पा जो आहे त्यातील एक ही पायरी आपण म्हणू शकतो एक पूर्ण झालेली आहे. आता लवकरात लवकर इतर देखील विभागातील जे राहिलेले विभाग आहेत त्यांचे देखील आदेश कधी निर्गमित होत आहे त्याची देखील अपडेट आपल्याकडे आल्यानंतर ती आपण अपडेट पुढे बघणार आहोत. तर ही जी प्रत आहे ती प्रत माहितीकरिता संबंधित माननीय शिक्षण संचालक, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, संबंधित मुख्याध्यापक प्राचार्य सोबत जोडण्यात आलेल्या यादीप्रमाणे यांना वरील अटी व शर्तीमधील कार्यपद्धतीनुसार कारवाई करावी. तर टीप देखील या ठिकाणी देण्यात आलेले, सोबत जोडण्यात आलेले परिशिष्ट अ मधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पदांची संख्या मागील अनुदान वितरण आदेशानुसार संच दोन हजार चोवीस पंचवीस नुसार निर्धारित करण्यात आली आहे. सदर आदेशातील पद संख्येत टंकलेखन त्रुटी व पद संख्येतील बदल दुरुस्त करण्याच्या अधीन राहून सदर आदेश निर्गमित करण्यात येत आहे.